नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण शिवानी ही महेंद्र यांच्या घरी आलेली आहे. तिने सारंगचा हात पकडलेला असतो आणि सारंगला घेऊन चाललेली असते. सारंगला म्हणत असते, सारंग चल तू माझ्यासोबत, सारंग चल, असं म्हणत सारंगला ती घेऊन जात असते. तेव्हा मात्र सावलीचा राग अनावर होतो आणि सावली तिथे त्या क्षणी शिवानीचं थोबाड रंगवते आणि तिला सांगते की लांब व्हायचं, माझ्या नवऱ्यापासून लांब राहायचं, याच्या आधीही मी खूप वेळा सांगितलेलं आहे आणि जर पुन्हा माझ्या नवऱ्याच्या जवळपास येण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, अशा भाषेमध्ये शिवानीला तिने उत्तर दिलेलं असतं. पण आता शिवानीला सुद्धा तेवढाच राग आलेला असतो आणि शिवानी त्या क्षणी सा सावलीवरती हात उचलते. तिथे तिलोत्तमा येते आणि तिचा हात पकडते आणि तिला लायकी दाखवते. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इकडे सारंग खूप टेन्शनमध्ये होता, एवढ्या सगळ्यातून आता बाहेर पडलेला असतो आणि त्या क्षणी गोष्टी ज्या घडलेल्या असतात त्या खूपच विचित्र अशा घडलेल्या होत्या. आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजेच की सारंग हा सावलीच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपलेला असतो. सावलीला म्हणत असतो की खरंच आज तू होतीस म्हणून हे सगळं होऊ शकलेलं आहे, अन्यथा या सगळ्यातून कसा बाहेर पडलो असतो. सावली म्हणत असते की सारंग सर काळजी करू नका, काहीही झालं तरीही मी तुमची साथ कधीच सोडणार नाही, असं इकडे सारंगला सावली सांगत असते. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की ऐश्वर्या ही फोनवरती बोलत असते आणि ऐश्वर्या कोणाशी फोनवर बोलते हे नील तिला विचारायला आलेला असतो. ऐश्वर्याचं कांड जवळजवळ नीलला समजलेलं असतं आणि त्याचबरोबर इकडे नील ज्या पद्धतीने ऐश्वर्याला विचारत असतो, ऐश्वर्या म्हणत असते की नाही मी कोणाशीही बोलत नाहीये. तेव्हा तो म्हणत असतो की आजपर्यंत या घरातील को प्रत्येकाच्या जी व्यक्ती वाईटावर आलेली आहे त्या व्यक्तीबरोबर तुझे संबंध जुळलेले होते, हे सगळं मला माहिती आहे, त्यांना तू साथ दिलेली आहे, असं नील तिला सांगत असतो आणि तिला म्हणत असतो की एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या जर प्रकरणामध्ये तू सामील असशील तर गाठ माझ्याशी आहे, अशा भाषेमध्ये नीलने तिला धमकावलेलं असतं. इकडे सारंग आणि सावली दोघंही बोलत बसलेले असतात. तेव्हा बबलू तिथे येतो आणि म्हणत असतो की जेवायला बोलवायला आलो. तेव्हा सारंग बबलूला घेतो आणि त्याला त्याला मिठी मारतो आणि thank you म्हणतो. खरंच बबलू, आज तू माझ्यासाठी जे काही केलेलं आहे ना ते खूपच लाख मोलाचं आहे. माझ्या सख्ख्या भावाने पण एवढं केलं नसतं एवढं तू माझ्यासाठी केलेलं आहे.
तेव्हा बबलू म्हणत असतो, माझ्या बहिणीसाठी आणि माझ्या भावासाठी केले, त्यासाठी thank you वगैरे म्हणायची काही गरज नाही, असं बबलू स्वतःहून सांगत असतो. त्याचबरोबर सावलीला देवाचा फोन आलेला असतो, कारण ही केस आता देवाच्या ताब्यात आहे आणि इन्स्पेक्टर देवाला लीड मिळालेली आहे, ती म्हणजे नक्की सारंगवर हल्ला करणारी व्यक्ती कोण होती हे इन्स्पेक्टर देवाला समजलेलं असतं. आणि म्हणूनच आता सावली ही तिलोत्तमाकडे आलेली असते आणि तिलोत्तमा तिथे देवघरात असते. तिलोत्तमाला सावली म्हणते की आत्तापर्यंत खरंच मला वाटलंच नव्हतं की एवढ्या लवकर सारंग ह्या सगळ्यातून बाहेर निघेल आणि हे देव एवढ्या लवकर पाण्यातनं बाहेर काढावे लागतील असं मला कधीच वाटलं नव्हतं, असं तिलोत्तमा म्हणत असते. तेव्हा सावली म्हणते की आपण सगळ्यांनी प्रार्थना केलेली होती आणि त्या प्रार्थनेला ते फळ आलेलं आहे आणि त्याचबरोबर सारंग सर निर्दोष होते, त्यामुळं ते ह्याच्यामध्ये अडकणं शक्यच नव्हतं, असं सावली सांगत असते. त्याचबरोबर सावली तिलोत्तमाला सांगत असते की मला देवाभाऊंचा फोन आला होता आणि देवाभाऊंना कळलेलं आहे की सारंग सरांवर हल्ला कोणी केलेला होता, तर मला त्यांच्याकडे जायचं आहे, असं सावली इकडे सांगत असते. तेव्हा मात्र ती तिला सांगते, तेव्हा तिलोत्तमा म्हणते की नक्की तुला या सगळ्यामध्ये यश मिळणार आहे, असं सुद्धा सावलीला तिलोत्तमाने आशीर्वाद दिलेला असतो. इकडे सावली देवाकडे येते, देवाला विचारत असते की काय झालं. तेव्हा देवा सांगत असतो की जे गुंड होते त्यातल्या एकाने त्या माणसाला पाहिलेलं आहे, कारण त्यांना कोणीतरी हे काम दिलेलं होतं. तेव्हा सावली म्हणते कोणी पाहिलेलं आहे? तेव्हा देवा सांगत असतो की नक्की त्याचं स्केच जे आहे ते बनवलेलं आहे. सावली म्हणते की मला ते स्केच मिळेल का पाहायला? तेव्हा सावलीला तिकडे देवा म्हणतो की हो नक्कीच. देवा तिला स्केच दाखवतो, त्या क्षणी सावलीला कळतं की हा तर आहे हा त्या शिवानीचा ड्रायव्हर आहे. आणि इकडे तोपर्यंत मेहेंदळेंच्या घरी शिवानी पोचलेली असते. तारा म्हणत असते की नको बबलू, दरवाजा नको उघडू, पण बबलू जाऊन दरवाजा उघडतो आणि जेव्हा बबलूने दरवाजा उघडलेला असतो तेव्हा दारात शिवानी आलेली असते. बबलू तिला विचारतो तुम्ही इथे? तेव्हा शिवानी म्हणते की तेवढं महत्त्वाचं नाहीये, कारण घरातल्या माणसांना बोलव, तू तेवढा महत्त्वाचा नाहीये तुला ह्या गोष्टी सांगायला. तोपर्यंत चंद्रकांत तिथे आलेला असतो आणि तो म्हणत असतो की तुम्ही इथे कळवलं नाही काही नाही. तेव्हा ती सांगत असते की मी ऐश्वर्याला कळवलं होतं. चंद्रकांत ताराला म्हणतो की तारा जा, आत्ताच्या आत्ता ऐश्वर्याला बोलावून घेऊन ये, कारण मला खरं खोटं करायचं आहे. इकडे ते लगेच शिवानी म्हणत असते की म्हणजे तुमचा तेवढाही माझ्यावरती विश्वास राहिलेला नाही. तेव्हा चंद्रकांत म्हणत असतो की विश्वासाचा प्रश्नच येत नाहीये, तू केसाने गळा कापलेला आहे, त्यामुळं आता दूधसुद्धा फुंकून पिलं पाहिजे आणि ताकसुद्धा, असं चंद्रकांत तिला बोलत असतो. इकडे शिवानीचा तो ड्रायव्हर आहे हे सांगितल्यानंतर आता त्याचा नंबर कसा मिळवायचा, तर त्याचा नंबर किरणकडून मिळवायचा हे सावली सांगते आणि देवाला ती किरणला फोन करते. किरणला सांगते की आम्हाला हा नंबर दे. तेव्हा किरण म्हणते की हो नक्की, आणि तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवू शकता. तेव्हा सावली म्हणते की मी तुला नक्की सांगेल की हे सगळं कशासाठी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर इकडे सावलीने किरणलाही सांगितलेलं असतं आणि त्याचबरोबर देवाला तो नंबर ट्रेस करायला सांगते.
जेव्हा आता त्या ड्रायव्हरचा नंबर ट्रेस केला जातो तेव्हा देवा आणि सावलीला कळतं की तो ड्रायव्हर जो आहे तो मेहेंदळे निवासच्याच लोकेशनला आहे, म्हणजे मेहेंदळे सदन जिथं आहे तिथे त्याचं लोकेशन दाखवते. तेव्हा मात्र आता धक्का बसतो की हा तिथे कसा. तेव्हा हे दोघंही निघालेले असतात. इकडे शिवानी घरी आलेली असते. तिला असं वाटत असतं की तिच्यावरती खूप विश्वास ठेवला जाईल. तिलोत्तमा तिथे येते आणि तिलोत्तमा तिला विचारते की तू का आलेली आहेस, म्हणजे तुझा संबंध काय आहे, तू कशासाठी इथं आलीस, असं तिलोत्तमा तिला डायरेक्ट विचारते. तेव्हा मात्र ती म्हणत असते की असं काय करता, तुमचा माझ्यावर एवढा पण विश्वास नाही आहे का? तिलोत्तमा म्हणते की नाही, अजिबात नाही. तू केसाने गळा कापलेला आहे, या सगळ्या गोष्टी तू केलेल्या आहेत आणि माझ्या सारंगला भोगावं लागलेलं आहे. कारण अजून कुठं माहिती आहे शिवानीला, कारण सारंगच्या बाबतीत जर कुणी काही केलं तर तिलोत्तमा त्याची कशी वाट लावते ही गोष्ट अजून तिला माहीतच नसते ना. आणि इकडे आता जे सारंगला वरती कळतं की ती आलेली आहे. सारंगला खरं तर राग आलेला असतो आणि बबलूने जाऊन सांगितलेलं असतं. सारंग म्हणत असतो की बस आता शांत राहायचं नाही. आणि मग सारंग खाली आलेला असतो आणि सारंगचा हात पकडून शिवानी सारंगला घेऊन चाललेली असते. तेव्हा सावली तिथे येते आणि म्हणते लांब राहायचं. सारंगचा हात तिच्या हातातून सोडवते आणि म्हणते मी याच्या आधीही सांगितलंय, माझ्या नवऱ्यापासून लांब राहायचं, माझ्या नवऱ्याच्या वाटेला जायचं नाहीये आणि हे मी बजावलेलं आहे, असं म्हणत खानदिशी कानाखाली त्या शिवानीच्या लगावलेली असते. तेव्हा मात्र शिवानीच्या शिट्ट्या वाजलेल्या असतात. शिवानीला कळायचं बंद होतं आणि शिवानी सावलीच्या कानाखाली वाजवायला हात उचलत असते. त्या क्षणी तिचा हात वरच्यावर पकडला जातो आणि तिथं आलेली असते ती म्हणजे तिलोत्तमा. तिलोत्तमाने दाखवून दिलेलं असतं की तिच्यासाठी तिचं कुटुंब, तिची माणसं किती महत्त्वाची आहेत. आणि तिलोत्तमाने वरच्या वर तिचा हात पकडलेला असतो आणि सावलीचं रक्षण केलेलं असतं. त्याचबरोबर दाखवून दिलेलं आहे की माझी माणसं ही माझ्यासाठी महत्त्वाची आहेत. सावली मात्र इथे बोलत असते. सावली म्हणत असते की बाद झालं, या शिवानीला जन्माची अद्दल घडवलीच पाहिजे, असं सावलीच्या डोक्यात सुरू झालेलं असतं. आणि शिवानीची लायकी काढलेली असते तिलोत्तमा आणि सावलीने आणि सारंगपासून लांब राहायचं असं सांगितलेलं असतं आणि तिला घराबाहेर हाकलून दिलेलं असतं. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.